नमस्कार मित्रांनो, मी शिवाजी शेंडगे पंढरपूरकर. आजपर्यंत आपण वादळवाट 5577वर महाराष्ट्रातल्या टॉपच्या म्हशी दाखवतोय. आज खरंच एक खूप मोठं नावाजलेलं म्हशी क्षेत्रातलं, कुस्ती क्षेत्रातलं, ज्या व्यक्तीचं नाव ऐकलं की अंगावर काटा उभा राहतो, असं संबंध महाराष्ट्राला कुस्ती क्षेत्रातलं वेड लावणार एक व्यक्तिमत्व. म्हणजे असं म्हणतात, एक डायलॉग आहे बघा, बाज की नजर चीते की चाल और बाजीराव के संदेह नाही करणार. तसं एक असं व्यक्तिमत्व ज्या व्यक्तिमत्वाची खूप चर्चा, खूप बोलबाला, खूप प्रसिद्धी आहे. त्यांचं नाव काढलं की सगळ्याला त्यांची कुस्ती आठवते. पण त्याच पद्धतीनं आज त्यांच्या तेवढ्याच कुस्तीप्रमाणे महाराष्ट्रात त्यांची म्हशीची खूप मोठी चर्चा आहे, खूप मोठा बोलबाला आहे. खरं तर ज्यावेळेस आपण नागाभाऊ दहीहंडे यांच्या घरी मुलाखत घेतली होती आणि आवर्जून त्यांनी एक उल्लेख केला होता की सचिन खुर्द नाव त्यांच्यापाशी सुद्धा आमच्यापासल्या म्हशी गेलेल्या आहेत, असं अभिमानानं नागाभाऊ दहीहंडे यांच्या कुटुंबातल्या व्यक्तीने सांगितलं. आणि आज बहुचर्चित असणारा व्हिडिओ, म्हणजे ज्या व्हिडिओची खूप जण वाट बघतात, खूप जणांना वाटतं की तो व्हिडिओ निघावा आणि त्यांची मुलाखत ऐकायला मिळावं आणि त्यांच्या म्हशी बघायला मिळावं, हे एकंदरीत संबंध वादळवाट प्रेक्षकांची इच्छा होती. त्या पद्धतीनं आपण महाराष्ट्रातल्या एका वेगळ्या व्यक्तिमत्वावर, ज्यांच्या उंचीचा, ज्यांच्या कुस्तीचा अंदाज भल्या भल्यांना आलेला आहे आणि असं व्यक्तिमत्व असणाऱ्या सचिन खुर्द यांच्या म्हशीच्या गोट्यावर. नमस्कार पैलवान.
नमस्कार साहेब.
नमस्ते. आपलं म्हशीचा व्यवसाय एकंदरीत आणि म्हशी कधीपासून आल्यात आपल्यापाशी आणि म्हशी व्यवसायातच तुम्ही का उतरला? खरं तर तुमची महाराष्ट्राला फार मोठी ओळख आहे कुस्ती क्षेत्रातलं, कारण ज्या ज्या वेळेस कुस्तीचा इतिहास लिहिला जातो त्यावेळेस सचिन खुर्द हे नाव अधोरेखित केलं जातं. मग म्हशीच्या व्यवसायात येण्यामागचा उद्देश काय पैलवान?
ही कसं आहे, कुस्ती क्षेत्र असो किंवा म्हशीचं क्षेत्र असो, आमचे आजोबा गोविंद खुर्द, सोपान खुर्द यांच्या पहिल्या नावाजलेल्या म्हशी, त्यानंतर आमचे वडील हे म्हशी बी झाले आणि पेलवान बी झाले.
हा, बर बर, हा, बर बर बर,
मग आमच्या वडिला म्हणजे ती वारसा हक्काप्रमाणे आलेला आहे आम्हाला ती वाटणीला, ती आम्ही तीच म्हणजे पुढं चालू करत आलो.
पुढं चालू. बर बर,
त्यामुळं नाद ही म्हशीचाच आहे आपल्याला, म्हणजे दुसरा कुस्ती आणि म्हैस.
म्हैस, बर बर,
आणि ह्या क्षेत्रात जेवढा आनंद आहे ते दुसऱ्या क्षेत्रात आम्हाला कधी मिळाला असं वाटला नाही.
नाही नाही,
कुस्तीत बी मिळाला आणि ह्यात बी मिळाला.
बर बर बर.
त्यामुळं आम्हाला म्हशीची आवड आहे.
आम्हाला काय विचार, जिथं पैलवान आता महाराष्ट्रात बघतोय आपण, म्हणजे महाराष्ट्रातले नावाजलेले पैलवान सत्यवान घोडके असतील, चंद्रकांत काळे असतील, बरीच पैलवान मंडळ, त्यांच्याकडे सगळ्या म्हशी पंढरपुरी आहेत. काय भानगड, पंढरपुरी आणि पैलवानांचं म्हशीचं नातं काय आहे एकंदरीत?
ही कसं आहे, ही वर्ण म्हणजे दैवतन आणि ह्यांना एकमेकाचा बघून छंद लागलेला आहे.
बर बर,
आणि दैवत आता तुम्ही पेलवान आहे, आम्ही पेलवान आहे, आईला त्या पेलवानकडे चार म्हशी आहेत, आपण बी एक दोन करू.
हा,
ह्या अशा गोष्टीनं वाढत वाढत आता पंढरपुरी म्हशी सत्यवान पेलवानकडे बी भरपूर दिवस झालं म्हशी आहे ते पंढरपुरी. त्यांच्यानंतर त्यांचं बघू बघून चंदू काळेने केली ती. चंदू काळे आपल्यासारखं गोट्यावर येत जाते, मधु पेलवानपाशी येत जात होते. त्यांनी बी तिथनं असाच छंद तयार केला त्यांनी.
बर बर.
आता एकंदरीत महाराष्ट्रातल्या म्हशी, आता आपल्यापाशी कधीपासून म्हशीला सुरुवात झाली आणि म्हशीनी नाव कधीपासून केलं, हा थोडा आम्हाला म्हशीच तुमच्या म्हशीबद्दल माहिती आहे.
आता तुम्हाला सांगायचं म्हणजे कसं आहे, हे नाव पहिल्यापासून म्हणजे 1995 सालापासूनच आता म्हशीचं क्षेत्र आहे.
हम्म, हम्म, हम्म.
सोपान खुर्द असतील, आमचे वडील नामदेव खुर्द असतील, यांच्या म्हशी बी सोलापुरात भरपूर प्रसिद्ध होत्या.
हा. बर बर बर.
परत नंतर ना आम्ही जरा तालिमीला गेलो, तालमीनंतर ना ते आम्हाला म्हशीचा छंद लागला.
हम्म, हम्म.
आम्ही सगळे म्हणजे बाबा चांगल्या म्हशी गोळा करायच्या किंवा चांगल्या म्हशी आम्ही इथनं बळवेसला कन्या चौकला पळवायला न्यायचो.
बर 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 बर.
चालवत न्यायच्या, चालवत आणायच्या.
म्हणजे एवढा छंद होता.
म्हणजे हां, एक आपल्याला एक साधारण तरी बी 95पासून आपल्याला हे छंद आहे.
बर बर.
हां.
आपल्यापाशी म्हशीची नावं झालेली जुन्या काळातल्या असू द्या, आता आता सध्या काळातल्या नावं केलेल्या म्हशींची नावं काय सांगचाल का?
आपल्यापाशी जुन्या काळातली म्हणलं तर पहिल्या स्टार्टला आमची हिरा नावाची.
बर बर. नाव वाजलेली.
हां, त्याचा इतिहास म्हणजे तो 1994 साली जे रेकॉर्ड ब्रेक 45,000 रुपयाला केली होती.
तिचा काय इतिहास सांगचाल? 1994 साली.
हां, 94 साली आपले पंढरपूरचे घंटे म्हणून आहे ते, हां, त्यांनी आपल्यापासून ती म्हैस घेतली होती.
बर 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 बर. हो हो, घंटे आहे. बर बर बर.
त्यानंतर त्यांनी एक नाव केलेलं आहे. त्याच्यानंतर ना आपल्यापाशी रुप्पा नावाची म्हैस होती, नवसर नावाची म्हैस होती, परत आपले फौज नावाची म्हैस होती.
हम्म, हम्म. बर बर.
ह्यांनी परत ह्या स्टेपमध्ये नाव कमवलं. परत त्यानंतर ना हलगटानं आपल्यापाशी हलगट होतं फौज नावाच्या म्हशीचं, त्याचं नाव वाघ्या.
बर बर बर. हां. वाघ्या.
हां, त्यांनी आपल्यापाशी जुगनू नावाचं हलगट होतं, ते कुणासंगट ही टकरीसाठी प्रसिद्ध हलगट होतं आपलं.
बर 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 बर. आता त्यावेळेस 1994 साली 45,000ला म्हैस शिकली, 10-12 गुंठ सोलापुरात जागा आला असता. म्हणजे एवढ्या म्हशीची किंमत असत्या मागचं कारण काय आहे?
10-12 गुंठ म्हणण्यापेक्षा आमच्या ह्या भागाला 45 एकर जमीन आली असते.
बर, बापरे. हा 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 हा.
हां, पण ती ती म्हैस होती, ती त्याला दूध भरपूर होतं आणि देखणं रूप एवढं होतं की त्याला बोलायचं काम नाही.
हम्म. बर बर बर. म्हणजे एवढ्या देखणं रूप ओळखणं असेल मग.
हां, होतं. हां.
आता संबंध महाराष्ट्रात खरं तर आज तुम्ही पैलवान आहे, मुरा म्हशी आणि पंढरपुरी म्हशी, कारण तुम्ही आता सोलापूरच्या अगदी जवळ राहायला, मग दूध व्यवसायासाठी मुरा म्हशी नाही त्या का का म्हणून निवडलं ना? हाच पंढरपुरी म्हशीच निवडण्यामागचा काय उद्देश असेल?
मुर्रा म्हशींचं कसं आहे माहिती आहे का, मुर्रा म्हशीचं दूध थोडं ताक म्हणजे थोडं ताकदीप्रमाणे चालत नाही आणि ताक असू द्या, फॅट चांगली असेल त्यांची हे असेल, पण पंढरपुरी म्हशीचं जे दूध चव देते ते त्या म्हशीचं दूध चव देत नाही.
हम्म. बर बर बर. हा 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 हा.
हां,
बर बर बर. म्हणजे दुधाची क्वालिटी तेवढीच आहे.
क्वालिटी आहे. आणि परत त्यातल्या त्यात काय होतं माहिती आहे का, आता तुम्ही बरेच बघा 2-1.5 लाखाला घेतात, 2 लाखाला घेतात, त्यांचं दूध काढूस तर काढते ती.
हम्म.
एखादी असं म्हशी गाब लागण्यासाठी अपदा करते ती.
हो.
काही शेतकऱ्यांकडं म्हशी असते, त्या शेतकरी म्हशी घेते ते, त्यांना तो दूध काढूस तो काढतात, गाभण जाण्यास अपदा केली की त्याने म्हैस ठेवत नाही. मग त्यात ती एक घाट आहे.
बर.
बर.
आपली पंढरपुरी म्हैस कशी आहे, म्हैस वेल्यापासून 2 ते 2.5 महिन्यात गाभण जाते, तसं ती म्हैस त्यावेळेस गाभण जात नाही.
हम्म, हम्म. जात.
मग त्यामुळे त्याच्या मागचा ती घाटा बी भरपूर आहे.
बर बर. आता खरं तर आपण दूध व्यवसायात आज खरं तर पंढरपुरी म्हशी आज तुम्ही बोलत असताना दूध व्यवसाय, या व्यवसायात तुम्ही आज बरेच दिवस झालं काम करताय, स्वतः तुम्ही त्यात ग्राउंड लेवलला आहे. सगळ्यात महत्वाची माहिती म्हणजे ग्राउंड लेवलचा आज तोटा आणि नफा याचा विचार करत असताना तुम्हाला म्हणजे दुधाचा रेट आतापर्यंत काय हायेस्ट आहे आणि दुधाचा रेट कसा असायला पाहिजे हे पण सांगा. म्हणजे आणि दूध पंढरपुरीच का घेतलं पाहिजे माणसाने घेणाऱ्या?
आता कसं दूध पंढरपुरीचे घेतले तर त्यांना ताकद, शरीराला पौष्टिक आहार ही भरपूर आहे ह्यात पंढरपुरी म्हशीत.
बर. प्रोटीन. हा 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 हा. पंढरपुरी म्हशी. हा.
आणि ह्याचा दर कमी आमच्यासाठी खरं सांगतो तुम्हाला, ह्याचा दर कमीत कमी 100 रुपये पाहिजे.
100 रुपये पाहिजे. हो. बर.
आज तुम्ही 3 फॅटचं दूध आहे पाकिटातलं, त्याला 66 रुपये देताय तुम्ही, गाईच्या दुधाला 56 रुपये देताय.
हम्म, हम्म. हो हो हो, बरोबर.
मग ह्या तुम्ही समोर येऊन घ्या किंवा तुमच्या समोर आणून देऊ आपण, काय त्याचा विषय नसते. ज्याने ज्याने ज्या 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 एरियात 100 रुपये द्या रेट, तुम्हाला दूध तुम्ही चांगलं तुम्हाला मिळेल ना, तुम्ही बी खाचाल सुखी समाधानी जी राहील आणि आम्हाला बी काय तर त्यातनं थोडं राहील.
एरियात बरोबर. हा हा. बरोबर आहे. आणि नॅचरल दूध. हम्म, हम्म.
आता माझा एक दोस्त आहे अनंत लामकाने, 100 रुपयानंच विकतोय दूध, त्याच्यापाशी दूध घेते ती बी 100 रुपयानं, रोज 40 लिटर दूध त्याने 100 रुपयानं समोर पिळून देते मंजरेवाडीला.
बर बर. 100 रुपये. बर बर बर. मंजरेवाडी. आता आता हे विषय निघत निघत मग आपल्या योगायोगाने तुमची सहज आपण गप्पा मारताना केमिकलचा प्रकार आहे, त्याच्यावर तुमचं वैयक्तिक मत, आळा कसा घातला पाहिजे आणि अशी लोक काय करतील, अशा लोकांनी 20 लोकांच्या घरी चाललंय, त्याला थांबवायसाठी तुमच्या आयडिया काय आहेत आणि काय काय ओळखाय पाहिजे लोकांनी आता?
कसं आहे वळखाला म्हणजे काय माहिती आहे का, आता साधारणपणे काय झालं माहिती आहे का, सगळीच 500 लिटर केमिकल दूध घ्यायचं, त्यात 250 लिटर आपलं दूध घालायचं, ते सामान्य माणसांना कळतच नाही, त्यामुळे त्यांना ओळखताच येणं शक्यच नाही ती गोष्ट.
हम्म. हम्म. हा हा हा. बर बर बर. कळत नाही. हो हो. हम्म हम्म.
ही कसं आहे माहिती आहे का, अधिकाऱ्यांनी प्रत्येक डेअरीवर महिन्याला व्हिजिट केलं पाहिजे त्यांनी.
हम्म. हा हा हा. हम्म हम्म.
तुम्ही असं त्यांची सगळी चौकशी केली पाहिजे, कुठनं दूध येते, कसं येते, किती आहे तुमचं दूध, आज तुमच्यापाशी 5000 लिटर दूध येते, ही कुठनं येते, 5000 लिटर दूध म्हणजे काय जोग नाही.
तपासलं पाहिजे. जोक नाही, बरोबर आहे.
आज एक एक डेअरीकडे 3-3 हजार 4-4 हजार लिटर दूध येते, ती कुठनं येते तुम्ही महिन्याला चेक करा ना.
होय होय.
ही शासन अधिकाऱ्यांनी करायला पाहिजे.
बरोबर. करायला पाहिजे.
ही सामान्य माणसाला जेवायला वेळ नाही, त्यांनी केव्हा दूध चेक करावं
चेक करावं. खरं तर आज आपण वादळवाट 5577 चॅनलवर दुधाच्या बाबतीत चर्चा करत असताना खरं तर पाण्याची बाटली आज 30-35 रुपयाला लिटरची झाली आहे आणि ज्या पंढरपुरी म्हशीचं ओरिजिनल दूध आहे ही खरं तर खंत आहे.
नाही.
म्हणजे आज त्या गोष्टी बघत असताना आणि आता पैलवान दुधाचा विषय नफा आणि तोट्यात एकंदरीत बघत असताना आज तुम्ही व्यवसायात स्वतः काम करता. आज तुम्ही दूध विकत असताना आपलं दुधाचा रेट तुम्ही सांगितलं की 100 रुपये लिटरनं जात, तुम्हाला असं परवडतंय का? आता सध्याच्या अवस्थेचं काय दूध व्यवसायाची काय परिस्थिती आहे?
हा, तर खरं सांगा म्हणजे काय, उगा आता कोण बी एक मी तुम्हाला सांगतो, आपल्याला काय ह्यात लांडी लबडबड, ह्या व्यवसाय एक छंद म्हणून राहिलेला आहे.
बर बर.
ह्यात कुणाला रुपया नफा राहत नाही आणि कुणाला काय राहत,
हां हां
फक्त घर
फक्त घर चालतंय, ती बी आपलं रोजचं येतंय, तिच्यावर आपलं प्रपंच चालतंय.
हां हां हां.
आणि हा एक छंद आनंद, ह्यात उलट तुम्हाला सांगायचं म्हणजे काय, पदरच घालावं लागतंय.
बरोबर. बर बर बर.
हां, उगा कोणी काय म्हणलं मला काय ते, हे आता तुम्ही मुलाखत घ्यायला माझे 10 जण बघतील, 100 जण बघतील, पण ही खरी सत्य घटना आहे.
हां हां. हो हो.
ज्याची घरची वैरण आहे आणि त्याच्यापाशी 4 म्हशी आहेत, त्या त्याने एक आपलं छंद म्हणून ठेवले आहेत, त्याला 1000 500 रुपये 500 रुपये राहत असतील बा.
हां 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 हां. राहत
असा खांडवा घेऊन वैरण विकतची घेऊन आमुने विकतची घेऊन काही राहत नाही.
राहत नाही.
4 महिन्यात तुम्हाला सांगतो, 6 महिने कमवलेलं 4 महिन्यात घालवावं लागतंय.
बर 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 बर.
हां, काय ह्या एकांतर ही आहे.
आता आज तुम्ही म्हशीच्या खूप दिवसापासून म्हशी व्यवसायातल्या काय अडचणी, पंढरपुरी म्हशीत एकंदरीत समस्या काय जाणवते त्या, म्हणजे त्रासदायक काय गोष्टी आहेत का? म्हणजे आज व्यवसाय
म्हणजे कसं आहे माहिती आहे,
अमन कोंडा महाग
ही आपल्या सगळ्याच गोष्टी मागे झाल्यात. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, जी गोष्ट 1000 रुपयाला आज व्हायला पाहिजे होती अजून पण 1600लाच आहे पिंडीचं पोतं.
हम्म हम्म. 1600ला जात. बरोबर आहे, बरोबर.
आणि 40 किलोचं पोतं आज पिंडीचं पोतं 40 किलोचं 1600 रुपयालाच आहे.
किती किलो ते सांग.
हम्म हम्म.
ही पोतं आज 1000 रुपयाला 900 रुपयाला व्हायला पाहिजे दिवाळीला, पण अजून 1600.
बरोबर आहे. हां हां हां.
मग ह्याच्याला मग आम्हाला काय म्हणायचं, आज ह्याचा रेट उतरत नाही, वैरणीचा रेट उतरत नाही, कुठल्याच गोष्टीचा रेट उतरला नाही.
हम्म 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 हम्म
तुम्ही दुधाचा रेट का बरं उतरला?
हम्म हम्म
आता का गेल्या 15 दिवसाखाली 10 रुपये फॅट होतं, काल झालं 7.5 रुपये फॅट.
हम्म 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 हम्म.
मग काल 15 दिवसाखाली 10 रुपये फॅट होतं, तर आता 10 रुपये ठेवा, नाही 7.5 झाले तर पिंडीचं पोतं बी करा, तिचं करा ना.
कमी कमी करा. हो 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 हो. बरोबर.
कसं आहे,
सगळ्या गोष्टीचा रेट कमी होतो, जास्त होतो, पण उतरत नाही.
हम्म. बरोबर आहे.
फक्त दुधाचा रेट हा एकदा चढतो आणि 10 वेळा उतरतो.
उत्तर.
आज गव्हाचं किंमत 35 रुपये किलो गहू आहे. गहू भुशी विकते 35 रुपये किलो, 26 रुपये किलो.
25 रुपये 26 रुपये
म्हणजे चोथ्याची किंमत शेतकऱ्याला ज्या गव्हाची किंमत येत नाही त्याच्या
हा.
त्याच्यात स्वतःची किंमत
चोथ्याची किंमत हे लोक काढतात.
लोक आता खरं तर दूध व्यवसायातल्या बऱ्याच अडचणी, खरं तर बहुचर्चित प्रश्न होता, आपल्याला बऱ्याच जणांनी विचारलं, पण ती माहिती देणारं व्यक्तिमत्व तसं असायला पाहिजे होतं. आज पैलवानच्या माध्यमातून आपल्याला ते निघाल.
नाही.
पैलवान, आता म्हशी बाबतीत आपण आपल्या म्हशी बघूया. एकंदरीत प्रत्येक म्हशीचं आपल्याला थोडं वैशिष्ट्य आम्हाला सांगत चला. आपण म्हशी बघूया. सुरुवात आपल्यापासून हा असल्या म्हणजे
पिंट्या हलगट उतर
हलगटापासून सुरुवात करूया.
पोलट
तर प्रत्येक म्हशीची जे म्हणजे पैदास करण्यासाठी जे हलगट महत्वाचं असतं, तो हलगट महत्वाचं.
हो, उठो.
पहिलवान, काय सांगताल हलगटाबद्दल तुम्ही?
हे हलगटा कसं आहे, हे जातीवंत प्युअर.
प्युअर. हा हा.
आणि ह्याला म्हणजे कसं आपण ह्याची वासरच घेण्यासाठी आपण खास आणलेला ह्याला.
हा. बर.
अरे हा, त्यामुळं हे अतिशय गरीब आहे, कोणी बी धरा,
वासरच. हा. बर बर बर. बर. हलगट एवढी ताकद, एवढा
ताकद आहे, एवढं रागीट आहे, एवढं पळणं आहे त्याचं फास्ट, पण पळून येऊ द्या किंवा टक्कर खेळून येऊ द्या, कोणीही धरा, काही करणार नाही.
हा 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 हा. हा. बर बर बर.
त्यामुळं हे हलगट आपण घेतले, म्हणजे आपल्या चांगल्या पसंतीनं आपण घेतलेलं आहे हलगट.
म्हणजे तुमच्या पारखीनं घेतलेलं आहे.
हा घेतलेला आहे. हा,
बर बर बर. म्हणजे बघा, त्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. पंढरपुरी म्हशी.
असं नाही की बाबा देखणंच आहे ना, ती मार्क राहिल्यावर देखणं तर काय कामाचं आहे.
हा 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 हा.
जीव एखादा आता घालवल्यावर त्याचं काय देखणं पण करत आपलं, पण काय करायचे कामाचे, हे आपलं तसं नाही.
काय करा म्हणजे सोने सूर्यन पोटात काय करायचे काय?
पिंट्या मुलं अतिशय गरीब हलगट.
बर. काय नाव आहे याचं आपलं?
पिंट्या
पिंट्या. बर बर. आपल्या घरच्या म्हशीचा का?
नाही नाही, हे आपण खरं काय आपल्याला काय आपण हनुमान हुच्चे हा मित्रनगरचे, त्यांच्याकडनं आपण विकत घेतलेलं आहे.
बर बर. सोलापूर. बर बर बर. आता ते पलीकडल्या म्हशीची माहिती सांगा आम्हाला.
हे हिरा.
हिरा.
हा,
बर बर. त्या म्हशीचं काय वैशिष्ट्य सांगचाल?
ह्याचं आता रूप तुम्ही बघा.
हा हा हा.
हा
म्हणजे ते बघणं, बुजणं आणि ओळखणं.
हा, बुजणं, रूप हे ओळखणं, हे आता असे आहे की बाबा ह्याला आमच्यातलं कोणीही माणूस जाऊ द्या, काही करणार नाही.
हा हा हा. बर.
बाहेरचा माणूस आला की त्याला असा टोकरून बघणार, मारायला जाणार, असं करणार.
हा हा. बर बर बर.
ह्याचं वेल्यानंतर न समजा माझ्या हातावर असेल किंवा ह्याच्या हातावर असेल, त्याला कोणी हात लावला तर त्याला मारायला जाणार.
हा.
ह्या अशी ही जी काय गुन्हा आहे ती.
बर बर बर. ही म्हैस आपल्या बसलीच का घरचीच?
हे आपण केगावला तानाजी सरवदे म्हणून आहे, हा, त्याच्यापासून आपण विकतच घेतले.
पैलवान बसले. बर. काय किमतीला घेतली होती त्यावेळेस?
हे आपण 2,01,000ला घेतले. 1,000.
2,01,000ला.
दूध नाही काय, गाव नाही, दूध नाही काय.
बर बर. भाकड म्हणायचं.
हा बाकड.
वांजड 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 म्हणजे.
म्हणजे 2,01,000ला. खरं हौसेला मोल नाही म्हणा.
हा हा, मोल नाही
हा, म्हणजे किंमतच करू शकत नाही. हा.
नाही, त्याची काय किंमत करू शकत नाही.
आणि फायदा तोटा नसतंच म्हणायचं म्हशीवाल्याकडे.
अहो, म्हशीवाल्याकडे तोटाच आहे, फायदा तर कुठला नाही.
नाहीच.
हा
बघा, ही म्हैस समोर बघताय, ती भाकड काळात जोक नाही. आणि खरं तर ती माणूस बी तेवढ्याच ताकदीचा लागतो घेणारा. ते सचिन खुर्द होतं म्हणूनच हे सांभाळणं झालं.
नाही, बरेच आता बरेच जण परत मला मागितले, 7 लाखापर्यंत मागणी झाली तिची.
7 लाखापत्र मागणी झाली.
हा मागणी, पण आपण काही देतच नाही म्हणलं, आपण तिला नाही विकतच नाही.
बर बर बर
आता मी थोडं मागं एक 10 एक महिन्याखाली मी एका रागाच्या भरात त्याला विकली होती.
बर.
बर.
मग असंच घरात सांगितल्यावर विकल्या म्हणल्यानंतर ना सगळीच म्हणजे थोडक्यात नाराज झाले म्हटल्यावर त्याला मी फोन करून सांगितलं, बाबा माझी काय म्हैस द्यायची नाही, तू काय येऊ नको न्यायला.
म्हैस द्या. हा हा.
बाप्पा सूर्यवंशी म्हणून आहे ती धाराशिवची, त्यांना आपण दिली होती म्हैस.
बर बर बर. बर बर बर.
एका टेन्शनमध्ये असताना बाबा घेऊन जा बाबा म्हणून म्हैस.
हा हा हा.
परत ती काय राहिली ती राहिलीच.
राहिली तर राहिली. आता तिचं नाव काय? हिरा.
हिरा.
हिरा, बर बर. हिराचं बघा, बघणं बघा, म्हणजे जसं म्हणतात की घोड्याचे चाल, मोराचं बघणं, हे सगळं गुण या म्हशीमध्ये आहेत. आणि म्हशीचं मालकच तेवढ्या ताकदीत असल्यामुळे पारख बघणं, तर जातीवंत म्हशी. सचिन खुर्द हे नाव घेतलं ना की म्हशी बघायसाठी खूप जणांची इच्छा होती की सचिन खुर्द यांच्या गोट्यावरची हिरा, हे खूप नाव वाजलेलं आहे, खूप मोठं नाव आहे या म्हशीचं. हे असणार हिरा. पुढली म्हैस सांगताल का मला?
हे पोलाद.
पोलाद.
हा, ही आपली घरचीच आहे वाट.
बर बर बर.
हा, पोलाद ही आपली घरची म्हैस आहे, आपण सांभाळलेलं वासरू आहे.
ही बर बर बर. हो, पहिल्यापासून आहे. काय वय असेल साधारण?
हा, पहिलं ह्याचं आता कमी एक 7 ते 8 वेत झाली तिची.
बर बर.
हा,
आता ही समोरची सांगा.
ही सरगम म्हणून आहे, हे आपले दोस्त बाळासाहेब रोकडे, हा, त्यांच्याकडनं आपण विकत आणली आहे गेल्या वर्षी.
हा. बर, होय, मंगळवेढ्याचे. बर बर.
आज 1.5 वर्ष झालं आणून.
आपल्या गोट्यावरच्या काही म्हशी अशा हायेस्ट रेट नाही केल्या, एखाद्या म्हशीचं नाव सांगा आता.
आपण कसं हायेस्ट म्हशी विकल्या, माझ्याकडे नवसर मनाची म्हैस होती, ती विकली मी 2,91,000ला, 91,000 बाळासाहेब रोकडेंनाच दिली होती.
हा. बर. 2,91,000ला. बर बर बर.
हां, परत नंतर ना आपण पहिल्या काळात तर म्हणजे साधारणपणे मागच्या म्हशी मोठ्या होत्या त्यावेळेस किमती बी विकल्या भरपूर.
बर बर बर.
हां, आताच्या काळांतात मी साधारण रोकडे मालकालाच विकल्या.
हा. बर बर बर.
आणि महागातल्या काळात 7 म्हशी भीमा मेटकरी म्हणून होते, त्यांना आपण विकल्या होत्या 22.5 लाखाला
बर बर. 22.5 लाखाला 7 म्हशी.
7 म्हशी.
बर बर. खरं तर पंढरपुरी म्हशीच्या किमतीचा अंदाज कुणालाच नाही.
आज काय कसं असतं म्हणजे काय, आता हे एखादा समजा व्यापारी, आता हीच म्हैस आहे बघा, ही आपल्या एका व्यापाऱ्या दोस्तानं आणली होती.
हा. हम्म
मग आपण बाजारात मीच सौदा करून दिला बाळासाहेब रोकडेंना.
हम्म हम्म
मग त्यांनी नेली, एक महिनाभर ठेवली.
हम्म
मग त्यांनी म्हणले परत पेलवान म्हणले तुम्ही न्या म्हणले.
हम्म हम्म.
मग आता सध्या त्या म्हशीला आपल्यापाशी 3.5-4 लाख रुपयाला मागणी आहे, पण आपण ती काही विकतच नाही ती म्हैस नाही.
बर बर बर. विकायचीच नाही. बर बर.
हे असे काय इकडले काय ठराविक म्हशी आहे ते आपण विकत नाही.
विकतच नाही.
हां, काय काही किंमत आली तरी बी.
काय किती जरी किंमत आली तर. हा, बर बर बर. म्हणजे तेवढं हीच लागलेलं आहे त्यावर.
हा, त्याच्यावर आपला जीवच लागलेला. म्हणजे समजा ते आता पिंट्या म्हणा, हिरा म्हणा, पोलाद म्हणा, ही म्हणा, अजून इथे 1-2 म्हशी आहेत त्या.
हा हा. हिचं सांगा मला नाव.
ही निशान, ही काल एक 4-5 दिवसाखालीच आणली आपण खरेदी.
निशान. खरेदी केली आहे. बर, पंढरपुरात मग काय?
ही बाळासाहेब रोकडेकडूनच खरेदी केली.
बाळासाहेब रोकडे खरेदी केली काय?
हां हां, ही आपण आत्ता 2,01,000 रुपयाला आणली.
बर, काय किमतीला केली असेल? 2,01,000ला.
हां हां,
बर.
आता खरं तर आश्चर्य धक्क बसते तर लोकांना हे आकडा ऐकून.
नाही.
आणि जेवढं म्हणजे पारख आहे ही महत्वाचा विस्तार, त्या म्हशीच काय वैशिष्ट्य आहे त्या माणसालाच माहित असते.
हा, त्यामुळे आणि विशेष म्हणजे काय, रोकडे मालकाने आपल्याला एक छटाकची दुधाची बोली दिलेली नाही.
बर
हा, 4 सडा 8 दात मोकळी म्हैस.
बर बर. ही सांगा आम्हाला पुढली.
तरी ही आपली दोस्त आहे व्यापारी, त्याच्याकडनंच आपण आणलेली आहे.
ही कुठली?
ही रोकडे मालकाकडनंच आणली आहे.
बर बर बर.
हा.
ही म्हैस सांगा आम्हाला पुढली आता ह्या.
हा, ही ही काळी का?
ही काळी. हा.
हट. ही ही आपल्या घर म्हणजे घरचीच म्हैस आहे.
हा.
ही आपण 1,90,000 रुपयाला आणली होती.
1 लाख बर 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 बर.
90,000ला.
आता पुढली सांगा आम्हाला.
ह्याचा इतिहास, आता ह्या म्हशीचा इतिहास सांगण्यापलीकडे म्हणजे ह्या म्हशीचा इतिहास सगळ्यांनाच माहीत आहे.
बर
ह्याचं काय जेवढा हिराचा परिचय दिलेला आहे त्याच्या ह्याला हिचा परिचय द्यायची काही गरज मला पडणार नाही.
बर बर बर.
हा.
एवढं नाव चर्चेत आहे.
हा, ही म्हैस बघितली तर सगळ्यांना माहीत आहे की ही म्हैस पोपट आहे.
हा हा.
आणि हे आपण घेताना वांजाट घेतली आहे 1,90,000ला.
1,90,000ला.
हा, ह्यात माझे बरेच दोस्त मला शिव्या दिले, यार काय करायचं असली घेऊन आणि करायचं.
हा हा
मग म्हटलं राहू दे, असू दे, एखादे असते काय असते त्याला.
हा हा.
मग माझ्यापाशी आली, गाभण गेली, दूध आता वेली आहे, आता दुसऱ्यांदा 8 महिन्याची गाभण आहे.
बर बर बर. काय वैशिष्ट्य सांगताल, एवढी चर्चा कशामुळे काय झाली?
ही चर्चा म्हणजे ही म्हणजे ह्याचं पळणं लय स्पीड आहे विशेष म्हणजे.
बर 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 बर.
आणि दुधाला बी चांगली आहे, देखणी बी आहे.
हा हा हा.
आणि सगळ्या म्हणजे आता हा सवांगी आहे.
सगळ्या गोष्टीला सवांगी चेहरा आहे. बर, पुढली सांगा.
ही फौज नावाची म्हैस आहे.
फौज नाव आहे.
हा, ह्याचं हे आपले श्रीकांत बुट्टे म्हणून इथलं सलगर वस्तीचं पोरगं होतं, ते आहे, त्याची म्हैस आहे.
बर. हा हा हा. बर बर.
ही बी त्याच का ह्याला बी पळाला दुधाला.
हा हा
आता सध्या म्हणलं तर आता काल परवा दिवशी इले आहे, 2 टायमाला कमीत कमी माझ्यापाशी गेल्या वेळेस बी येलेली आहे.
हा. बर बर बर.
याला 12-13 लिटर दूध निघाले.
12-13 लिटर. बर बर.
2 टायमाला.
दोन टायमाचं म्हणजे दुधाचं एवढ्या सकट दूध देते का म्हशी?
हा, दूध देते.
बर
काय ठराविक आहे ती पंढरपुरी की ती भरपूर दूध देते त्या
बर बर बर. म्हणजे त्याला वंशाळ जातीवंतच म्हशी लागते.
लागते त्या.
ती पुढली सांगा.
काय यार, ह्याच्या आईला.
अरे हे म्हणजे हे आपली ही जी पंढरपूरचीच विकत आणलेली आहे.
बर बर बर. तिचं नाव काय?
हे आता इथनं थोडं हे पांडव, इथनं थोडं ही कसं आमचं थोडं साधारण व्यापार असते.
बर बर बर. हा हा हा.
ह्यात काय आदल बदल करासाठी ह्याच्यासाठी हे आपल्या 4-5 म्हशी ठेवलेल्या असते त्या.
बरोबर आहे, बरोबर आहे. बर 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 बर.
हा हा, ह्याच्यावर ही कोण गिऱ्हाईक आलं विकायचं, इकडनं एक 4-5 म्हशी आपण त्यासाठी एक स्पेअर मध्ये ठेवले तो.
म्हणजे विक्री ही चालू असते. हा. बर बर
हा, आता ही विक्रीसाठी आपण घेतलेली आहे.
बर बर. काय करू नये आता सध्या?
मग त्यात आपण ही आता बी येलेली आहे.
बर.
हा, आपल्या हिशोबात असते ते आणायचं, हिशोबात आपण विकायचं.
हा हा.
काय भिजन ना तिथं म्हणून ती बी आता येलेली आहे.
बर
हे जो वासरू आहे हे आता पहिला वाट येलेली आहे, 8 लिटर दूध भरते याला.
बर बर. बर. 8 लिटर. बर बर.
मग एखादं गरीबाचं येतंय जातंय कोण तर कोण पेलवान एखादी आहे का बाबा हाय असं काय हाय त्यामुळे हो काय लागा हे पाऊस जमू दे ना राजा.
हा हा. म्हणजे विकायला पण आहे का नाही?
अरे वासरू आठवते
त्या वासराचं काय म्हणजे काय होईल?
त्यो हे आपलं शिंग म्हणजे आपलं हलगट होतं वाघ्या शिंग तुटक, त्याच्या पोटचा ही आपल्यापाशी.
बर बर. ती पैदास आहे.
हा
बर बर.
हे त्याच म्हणजे आपण हलगट घेतलो तर रोकडे मालका त्याची पैदास आहे देवबांनाची बालट मनाची म्हैस होती माझ्याकडे.
बर, देवबांना डोईजोडी.
हा त्यांची बालट मनाची म्हैस होती, त्याचं वासरू आहे.
बर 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 बर.
हा आणि 2,91,000ला रोकडे मालकाला म्हैस दिली ती मी. त्याचं वासरू आपल्याला त्यांनी द्यायच्या बोलीवर होतं, गेल्या वर्षी दिली आपण म्हैस.
हा हा.
आज हे वर्षाचं वासरू आहे त्याच्या साधं.
बर बर बर. ती वासरू आहे का? बर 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 बर.
हा त्या म्हशीचं वासरू आहे.
हे आपण सध्या महाराष्ट्रातल्या ज्या टॉपच्या म्हशी दाखवत असताना पैलवान सचिन खुर्द यांचं खूप मोठं म्हशी क्षेत्रात, कुस्ती क्षेत्रातलं नाव आहे. खरं तर कुस्तीमध्ये फार मोठं नाव असताना आज म्हशीमध्ये तेवढंच नाव आहे. आणि बऱ्याच आपण व्हिडिओ टाकत असताना की प्रत्येकाच्या कमेंट यायच्या की खुर्द पैलवानच्या म्हशी आम्हाला बघायच्या आहेत. कारण लोकांना सोशल मीडियाच्या माध्यमातून नाव ऐकलेलं असतं, प्रत्येक जण म्हणतात की म्हशी बघाव्या तर खुर्द पैलवानच्या म्हशी बघाव्या. अशा एकंदरीत तुमच्या आज गोट्यावर येऊन ज्या ज्या वेळेस पंढरपुरी म्हशीचा इतिहास लिहिला जाईल त्या इतिहासामध्ये सचिन खुर्द हे आवर्जून नाव अधोरेखित करावं लागेल.
जानीला वर्गे वर्गीच्या
अशा प्रकारचं एक व्यक्तिमत्व असणार पैलवान सचिन खुर्द. आज खरं तर म्हशीच्या प्रत्येक किमती बाबतीत असतील, दुधाच्या बाबतीत सगळ्यात महत्वाचा प्रश्न असेल, आज ह्या गोष्टी आपल्याला बघायला मिळालेल्या आहेत. आज त्यांच्याकडून म्हशीचा इतिहास जाणत असताना की काय रेट आहे, काय किमती, ह्या गोष्टी सुद्धा आज आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळाल्या. दूध दरा संदर्भातल्या अडचणी असतील, दूध केमिकल, ह्या हिचं सांगा आता वैशिष्ट्य काय. हे आपले म्हणजे जानी म्हणायचे आपण पंढरपुरी जानी म्हैस.
जानी हे आपण द्या जानी देवाला सोडलेले.
प्रत्येकाच्या गोट्यावर एक जानी असते.
हे कसं आहे, ह्या म्हशीचं वासरू आहे.
बर बर.
आता कोण म्हणणार नाही हेच वासरू आहे ही म्हणून.
एवढं नाक, एवढी दांडी. हा हा हा.
हा ही म्हैस आपल्या कसं आहे, एका मित्रानं आपले इथले देगावची सुर्वे पटेल आहे ते, त्यांच्याकडनं आपण ही दुधासाठी घेतली होती सुरुवात मोडतोड झाल्यानंतर.
बर बर बर. हा हा हा. बर.
मग ही वासरू ह्याला आप गेली आहे म्हणलं 5 महिन्याची.
हम्म हम्म
परत बळसल्यानंतर मी हाल्या लावाला बाहेर काढली.
हम्म
मग ह्याने काय हाल्या बी लागला नाही आणि हे बी बिचारी आपलं काय म्हणजे ही केली लागू दिली.
हम्म. हा हा.
परत आणून बांधली. एक 3-4 महिन्यानं हो म्हणलं निवांत म्हणल्यावर तपासल्यावर हिला ही 9 महिने ही गाभण निघाली.
बर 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 बर.
मी म्हणलं ह्याला तर वासरू झालं तर आपण जानी सोडू.
जानी सोडू. हा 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 हा.
गाभण निघाली म्हणलं आता वाचले ती नशिबानं तिच्या, मग ती रेडीच झाली त्याला, मग ती जानीच सोडली आपण.
हा. रेडीच झाली. बर. जानी सोडू.
हे नाक एवढं असण्याचं काय वैशिष्ट्य असे?
काय ते आता ते देवाचं देवाचं तर आता आपल्याला तर खरंच माहित नाही बरं का त्याचं.
बर बर.
म्हणजे काय तर रेडा बी तेवढा देखणार नव्हता माझ्याकडं आणि म्हैस बी एवढी देखणी नाही, पण ती झालं ती ज्याने सोडतो म्हणल्यामुळं झालंय का काय झालंय की काय घे, पण त्याला बरेच जण असे मागितले की एवढंच असताना त्याने ते हिचं दूध मी आता 5 वर्ष झालं, 4 वर्ष झालं, मी ह्याच्या सडाला सुद्धा हात लावत नाही.
हम्म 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 हम्म. देखणी नाही. होय होय. बर बर. हम्म हम्म. बर बर बर.
हां, ह्याने आतापर्यंत 5 रेड्याच दिल्या त्या.
बर बर बर.
हां, मग हिचं मी अजून दूध काढत नाही, हिने अखंड दूध पिली
बर, ही रेडी आपुटच पाजली.
पाजली आहे.
हा हा.
हे जी त्या येताची रेडी मेल्यानंतर ना ती रेडी मी ह्याला अखंडच पाजली आहे, ती कडाची रेडी.
कडची रेडी. बर बर.
आता सध्या ही रेडी तिचीच आहे.
बर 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 बर. बोरीचीच.
हां, आणि ह्याच्या मालकानं आपल्याकडनं एक रेडी नेली आहे हिचीच.
बर बर. हिचीच.
ही तर म्हैस द्या नाही तर ती रेडी तर द्या म्हणल्यावर मी त्याला रेडी दिलो.
बर बर बर.
त्याच्यापाशी वेली आहे आता एक पंढर एक वैरागमध्ये एक आहे.
बर बर. आता पहिलवान आपल्या जे महाराष्ट्रात जी नावं आहेत म्हशी क्षेत्रात, ते टॉपची नावं, म्हणजे आता तुमच्याकडे जे नागभाऊ दहीहंडेची खूप चर्चा आहे, तुमच्याकडे एक म्हैस आली, त्या म्हशीचं काय इतिहास सांगचाल आम्हाला?
फौज
हो, बर बर बर. त्यावेळेस काय तुम्ही विकत आणली होती, कितीला, काय चर्चा आहे, की कुठल्या साली आणली होती?
60,000 रुपयाला आपण घेतली 2011ला.
2011ला. बर बर बर. म्हणजे काय फौजचा काय इतिहास सांगतील ते, कारण नागाभाऊ दहीहंड्याचं खूप मोठं नाव होतं आणि त्यांच्या म्हैस तुम्ही घेतली होती, काय वैशिष्ट्य?
कसं आहे माहिती का,
हा
एकांतर सांगण्याचं तात्पर्य कुणाला राग येऊ ना तर लोभ येऊ, मला त्याचं सुख दुःख नाही.
हा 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 हा.
पण जी काही जेवढी आता नाचती ती ती नागाधेंड्याच्या इस्तारावरच नाचती ती.
होय होय, सगळे महाराष्ट्रात. हा हा हा. बरोबर. हा.
कुणाकडेही असू द्या, 4 म्हशी त्याच्या जात त्याच्या हल्याच्या असतील किंवा त्याच्या असतील किंवा काय तर असतील, तीच म्हशी आपल्याला म्हणजे त्यांच्या हे आहे त्या.
बरोबर. बर बर बर.
आणि फौज एक अशी म्हैस होती की माणसाचं वारं सुद्धा त्याच्या अंगावर पडू घेत नव्हती ते.
बर बर बर.
हा, दोन माणूस दिसले की निघून जायची ती.
हा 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 हा. बर, एवढं बुजणं होतं.
होतं त्याचं.
बर बर बर.
फार बोलणं मोठ लय भारी म्हैस होती ती.
बर.
दुधाला बी चांगली होती, 10-11 लिटर दूध होतं तिला.
हा हा हा. आपल्यापासून नमस्ते पैलवान, खरं तर तुम्ही आम्हाला आज पंढरपुरी म्हशीबद्दल खूप विस्तृत असा इतिहास सांगितला आणि वेळात वेळ, खरं तर तुमचं खूप बिझी शेड्यूल आहे, प्रत्येक म्हशीवाल्याचं बी बिझी शेड्यूल असतंय, कारण उठल्यापासून म्हशी धारा हे म्हणजे एखाद्या नोकरदाराचं असं नसेल एवढं तुमचं. आज तुम्ही अमूल्य वेळ आम्हाला दिला.
हाय.
असंच आपण पंढरपुरी म्हशी क्षेत्रात काम करावं. आमच्या वादळ वाटपून खूप साऱ्या शुभेच्छा. आज तुम्ही या म्हशी क्षेत्रात काम करत असताना खरं तर आज तुमच्यासारख्या व्यक्तिमत्वामुळं या म्हशींचं खरं नाव होतं, पंढरपुरी आपला पंढरपूर भागातला ब्रँड वाढतोय. आणि एवढ्या म्हशी खरं तर प्राण्यामध्ये म्हटलं जातं की कोल्हा हुशार आहे, कुत्रं हुशार आहे, पण आज आपल्यासारख्या माणसामुळे म्हशी हुशार आहेत हे पुन्हा एकदा दाखवून देण्याचं काम झालं. आणि एवढी पंढरपुरी म्हैस हुशार असू शकते हे तुमच्यासारख्या व्यक्तींकडूनच आज समजायला लागलेलं आहे. आणि आज आपल्या म्हशी संबंध महाराष्ट्रात प्रसिद्ध आहेत आणि लोकांपर्यंत आज हा व्हिडिओ पोहोचतोय. तुम्ही आम्हाला वेळ दिला, आपला अमूल्य असा वेळ. खरं तर तुम्ही पैलवान खूप मोठे आहेत, कारण तुमच्या म्हणजे आम्ही खरं तर तुमची महाराष्ट्रातले जे टॉपचे पैलवान म्हटलं जातं त्यामध्ये सचिन खुर्द हे फार मोठं नाव होतं.
काय नाही होत.
म्हणजे आमच्या पुळूज भागातले शेख कंपनी असेल, तसंच सोलापूर जिल्ह्यातलं खुर्द म्हणलं की एक फार मोठं कुस्ती क्षेत्रातलं एक दिदीप्यायमान इतिहास असणारे व्यक्तिमत्व. पैलवानांनी वेळात वेळ काढून आज वेळ दिला. पैलवान धन्यवाद. वादळवाटतर्फे तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. यापुढे असंच आपण प्रेम करत राहावं. धन्यवाद पैलवान.
ओके.